बघा, आजच्या दिवशी माझ्या म्हणजे पुतण्याचं लग्न आहे, तर त्यांचं आमचं मुहूर्त जे विधी आहे ते चालू असताना मला कॉल आले आणि त्या प्रसार माध्यमातून मला आज एकदम म्हणजे वाईट, मला खूप वाईट वाटतंय की अशी बातमी आली की शहर अध्यक्षपद माझा राजीनामा न घेता कोमल पाटील यांना दिलाय. हे अत्यंत म्हणजे अत्यंत चुकीच्या गोष्टी आहेत. सर्वप्रथम तुम्ही आमचे शहर अध्यक्ष म्हणजे कोणीच कुठलंही पद असू दे, त्याचा राजीनामा स्वीकारणं गरजेचं असतं आणि त्याच्यानंतर तुम्ही ते दुसरं नियुक्त करू शकता. परंतु असं काही न करता डायरेक्टली तुम्ही त्यांना नियुक्त पत्र दिलं आणि सगळीकडे म्हणजे सोशल मीडियावर सगळीकडे ते व्हायरल झालं की असं असं पद्धत तुम्ही त्यांनी डिक्लेअर केलेली आहे. हा सर्व म्हणजे सर्वसर्वी माझ्यावर झालेला अन्याय आहे. मी आज 12 वर्ष शहर अध्यक्षपद जे चालवते आहे, आज मी माझ्या हिमतीवर, माझ्या ताकदीवर आणि सर्व महिला सेनेला एकत्रित घेऊन मी करते आहे. कुठल्या पण महिलेला कधी पण जाऊन विचारा की ताईचं काम काय आहे. आणि आज एवढ्या याच्यामध्ये एवढ्या सगळ्या म्हणजे वाईट घटना घडत असताना सुद्धा मी स्ट्रॉंगली उभी राहून प्रत्येक गोष्ट फेस करून आज इथे पक्ष जिवंत ठेवलेला आहे. एवढा 2015ला एवढी भांडण होऊन त्याच्यातनं सुद्धा मी आज इथे तो पक्ष उभा ठेवलेला आहे. मी एकटी इथे बाहेर उभी राहून, माझे कार्यकर्ते माझ्यावर उभं राहून आज माझ्या म्हणजे मिस्टरांना 9 महिने बाहेर ठेवलं गेलं. ज्या काही तिथे त्यावेळेस जे वादविवाद झाले त्यावेळेस पक्षाची भूमिका झिरो होती. कोणीही माझ्यासाठी इथे आलं नाही की माझ्या मिस्टरांसाठी इथे आलं नाही, तरी सुद्धा मी एकटी लढत राहिली. कारण मला शेवटी मला इथलं माझं अस्तित्व म्हणजे टिकून ठेवायचं होतं. माझा पक्ष इथे मला टिकून ठेवायचा होता. 50 मतांनी माझी हार झाली होती त्यावेळेला. चुकीच्या गोष्टी जर घडल्या आहेत, माझ्याकडे एवढा मोठा पद असताना त्यांनी मला पहिल्यांदा कळवायला पाहिजे होतं. आज पक्षाला मी आज संघटना बांधलेली आहे. आज मी माझ्या स्वतःच्या स्वबळावर खर्च करून सगळं करून मी आज महिला संघटना वाढवली, शहर संघटना वाढवली. आज माझ्या पूर्ण वॉर्ड बांधून ठेवला. वॉर्डचे माझे किती नंबर बदली झाले, 100, 74, 35, आता 27 आहे. याच्यात सुद्धा मी माझं अस्तित्व टिकवून ठेवलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मला म्हणजे साईडला करून जर तुम्ही दुसरं पद ठेवताय ते चुकीचं आहे ना. माझा असा काहीही विचार नाही आहे किंवा मी असं काही करणार पण नाही आहे. मला काय ठरवलं होतं मी की आता मी जे चाललंय ते आपण करणारच आहोत, म्हणजे निवडणूक लढणं जे का पक्षाचे आदेश आहेत त्याप्रमाणे पाळणार होतो. परंतु ह्या अशा घटना ह्यांनी घडवून ठेवलेल्या आहेत की नाईलाजाने मला काही गोष्टी करण्यास यांनी आता प्रवृत्त केलेलं आहे. काय घडणार नाही घडणार ते मी तुम्हाला ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तुम्हाला कळवेन.
त्यांनी त्यांचं बघावं, ते सत्तेमध्ये आहेत, ते भरपूर गोष्टी सांगू शकतात. पुढे काय होणार आहे ते आपण पुढच्या काही दिवसामध्ये आपल्या समोर येईलच. आणि जिथे आमचा प्रश्न आहे, मी फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बोलू शकते. अजून कोणाच्या बरोबर युती होणार आहे, किती सीट्स मिळणार आहेत, हे सगळं विषय आदरणीय राजसाहेबांचा आहे. आणि राजसाहेब जेव्हा त्याचं समोर येऊन आम्हाला आदेश देणार तेव्हा आम्ही त्याच्यावरती तुम्हाला सांगू शकतो. पण नक्की हे आहे की सध्या आम्ही आमचे प्रयत्न चालू आहेत आणि आमची इच्छा अशी आहे की एकत्र आम्ही लढावं आणि दोन भाऊ एकत्र आले तर ताकद चांगली मिळेल आमच्या पक्षाला पण आणि त्यांच्या पक्षाला. कधीही बघितलं तर आदरणीय राजसाहेबांवरती विश्वास ठेवणारे त्यांचे कार्यकर्ता कुठेही गेले नाही, कुठेही हलले नाही. आजही मी आली आहे किंवा आमचे पक्षाचे कुठचेही प्रमुख नेते इथे आले, साहेबांचं तर बाजूला ठेवा, साहेब आले तर वेगळंच चित्र निर्माण होतो. पण नक्की आज आपल्या एक हाकेवर आपले 100 महिला इथे उभे राहतात, तर तुम्हाला समोर येतच आहे की आपल्या समोर येतच आहे की काय आपल्या पक्षाची ताकद आहे. आणि माझ्यासाठी माझी ताकद म्हणजे आमच्या महिला आहेत. आपण सगळे, मी आणि मी मला असं वाटतं की मी प्रत्येक कार्यकर्त्यासाठी बोलते, प्रत्येक पदाधिकाऱ्यांसाठी बोलते, त्यांच्या वतीने बोलते की आम्ही कोण होतो, आम्हाला मोठं केलं, आम्हाला नाव दिलं आदरणीय राजसाहेब आणि त्यांचं पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी. आणि आज समजा आदरणीय राजसाहेबांना वाटलं की कुठच्याही पदावर त्यांना काही बदल पाहिजे आणि त्यांना दुसरं नाव द्यायचं आहे, नेमणूक करायची आहे, ते त्यांचं हक्क आहे. आणि मला नाही वाटत की आपण कोणीही त्यांना हे प्रश्न विचारू शकतो. पहिल्या दिवसापासून पक्षाचं कधीही शून्याचं वातावरण नव्हतं. आदरणीय राजसाहेबांच्या मागे हजारोनी कार्यकर्ता आहेत, ते पहिल्या दिवसापासून होते आणि आजही आहे. त्यामुळे आज मी असो की कुठचाही नेता असो, कोणीही असो, त्याचं श्रेय घेऊ शकत नाही. आम्हाला सगळ्यांना नाव आणि मोठं केलं आहे आपल्या पक्षाने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी आणि आदरणीय राजसाहेबांनी.